नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus and Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडीओमध्ये आपण 6चा टेबल अबॅकसचे फॉर्म्युले वापरून कसा तयार करू शकतो तर ते बघणार आहोत. तर यासाठी आपल्याला 6चे अबॅकसचे फॉर्म्युले कोणते आहेत तर ते प्लस 6साठी दोन फॉर्म्युले, ते म्हणजे एक बिग फॉर्म्युला तो आहे -4 + 10 आणि एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला की जो आहे प्लस 6साठी +1 -5 +10. तर ह्या दोन फॉर्म्युलेची हेल्प घेऊन आपण 6चा टेबल करणार. आता 6चा टेबल करायचं म्हणजे काय, आपण +6 +6 ॲड करत जाणार. ते कधीपर्यंत ॲड करायचं तर आन्सर 60 येईपर्यंत, म्हणजे आपला 6चा टेबल तयार होईल. ठीक आहे, तर आता आपण सुरुवात करूया की 6चा टेबल आपल्याला पहिल्यांदा फिंगर्सवरती करूया. ठीक आहे, आता हे बघा, सेट 0 केलं, हा आहे माझा राईट हँड, हा आहे माझा लेफ्ट हँड. राईट हँडवरती आपण युनिटचे नंबर प्लेस करतो आणि लेफ्ट हँडवरती आपण टेन्सचे नंबर प्लेस करतो. ठीक आहे, आणि हे फिंगरिंग आपण कसं करतोय त्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण याच्यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो जे नवीन असेल तर त्यांनी तो व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला हे आपण फिंगरिंग कसे करतो आहोत ते समजेल. जर पहिल्यांदा जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला हे आपण काय फिंगरिंग करतो ते तुम्हाला कळणार नाही किंवा बीट्स कसे मुवमेंट करतोय ते देखील कळणार नाही. त्यासाठी तुम्ही अगोदरचे फिंगरिंगचा आणि बीट्स मुवमेंटचा जो आपला इंट्रोडक्शनमध्ये व्हिडिओ केलेला आहे तो एकदा बघा, त्यानंतरच तुम्हाला कळेल. ठीक आहे, आता हे बघा, सेट 0 +6 डायरेक्ट केलं, 6 1 जा 6, 6 2 जा करायचं आहे म्हणजे या 6मध्ये +6 करायचं आहे. तर आता इथे आपल्याकडे डायरेक्ट नाही आहे, मग प्लस 6चा बिग फॉर्म्युला कुठला, -4 + 10, पण तो देखील आपण इथे वापरू नाही शकत कारण -4 आपल्याकडे नाही आहे. मग अशा वेळेस आपण कॉम्बिनेशन फॉर्म्युला वापरणार जो आहे +1 -5 +10, आन्सर आलं 12, 6 2 जा 12. आता 6 3 जा करायचं आहे म्हणजे ह्या 12मध्ये +6 करायचं, ते डायरेक्ट आहे म्हणून डायरेक्ट केलं, आन्सर आलं 18, 6 3 जा 18. आता 6 4 जा म्हणजे ह्या 18मध्ये +6 करायचं आहे, पण इथे डायरेक्ट पण नाही आहे आणि -4 पण नाही आहे, म्हणून मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला +1 -5 +10, आन्सर आलं 24, 6 4 जा 24. आता 6 5 जा करायचं आहे, मग डायरेक्ट नाही आहे, मग फॉर्म्युला -4 + 10, आन्सर आलं 30, 6 5 जा 30. आता 6 6 जा करायचं आहे म्हणजे ह्या 30मध्ये +6 करायचे आहेत, आन्सर आलं 36, 6 6 जा 36. 6 7 जा करायचं आहे, मग ह्या 36मध्ये +6 करायचं आहे, डायरेक्ट पण नाही आहे आणि -4 पण नाही आहे, मग कॉम्बिनेशन फॉर्म्युला +1 -5 +10, आन्सर आलं 42. 6 7 जा 42. आता 6 8 जा करायचं आहे तर प्लस 6 डायरेक्ट आहे, मग आन्सर आलं 48. 6 8 जा 48. आता 6 9 जा डायरेक्ट पण नाही आहे, -4 पण नाही आहे, म्हणून मग कॉम्बिनेशन +1 -5. आता इथे लक्ष द्या, +10 पण नाही आहे लेफ्ट हँडवरती, मग +10चा फॉर्म्युला -40 + 50. इथं आन्सर आलं 54. 6 9 जा 54. आता 6 10 जा, मग डायरेक्ट नाही आहे पण -4 आहे, म्हणून मग -4 + 10, आन्सर आलं 60. 6 10 जा 60. तर अशा पद्धतीने आपण +6 +6 करून टेबल बनवलेला आहे. त्यासाठी ह्या दोन फॉर्म्युल्यांची आपण हेल्प घेतली. आता थोडं स्पीडमध्ये करूया. ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस कराल ना तेव्हा आहे ना थोडं जास्त प्रॅक्टिस करायची. एकदा तुम्हाला सुरुवातीला थोडा जास्त वेळ लागेल, परत एकदा कराल तेव्हा थोडासा कमी वेळ लागेल. जेवढी प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा टेबल अगदी काही सेकंदामध्ये तयार होतो. ठीक आहे, फक्त फॉर्म्युले व्यवस्थित अप्लाय करायचे. हे बघा, 6 1 जा 6. आता 6 2 जा करायचं आहे, मग 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 8 जा 48, 6 9 जा 54, 6 10 जा 60. ठीक आहे, आता आपण टूलवरती पण बघूया. हा आहे आपला अबॅकसचं टूल. हे केलं आपण सेट 0. आता इथं हा युनिटचा रॉड, मग इथे आपण सुरुवात करणार 6 1 जा 6, 6 2 जा, मग काय करणार, -4 नाही आहे म्हणून +1 -5 +10, 6 2 जा 12, 6 3 जा डायरेक्ट 8, आन्सर आलं 6 3 जा 18. आता 6 4 जा करायचं आहे, मग +1 -5 +10, 6 4 जा 24, 6 5 जा -4 +10 30, 6 6 जा करायचं आहे 36, 6 7 जा +1 -5 +10 42, 6 8 जा 48, 6 9 जा +1 -5 आणि +10साठी इथे -40 +50 54 आणि 6 10 जासाठी -4 +10, आन्सर आलं 60. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण टूलवरती पण बघितलेलं आहे. ज्यांच्याकडे टूल आहे त्यांनी टूलवरती प्रॅक्टिस करा, ज्यांच्याकडे टूल नाही आहे त्यांनी फिंगर्सवरती प्रॅक्टिस करा. पण प्रॅक्टिस करा, कारण जेवढी तुम्ही प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा टेबल आहे की नाही थोडा स्पीडमध्ये येईल. ठीक आहे, तर हे अबॅकसचे फॉर्म्युले लक्षात ठेवा. सगळे फॉर्म्युले, जेवढे नंबर्स आहेत त्या प्रत्येक नंबरचे आपल्याकडे फॉर्म्युले आहेत. फॉर्म्युले जर तुम्हाला आले तर तुम्ही कोणताही टेबल अगदी काही सेकंदामध्ये करू शकता. त्यासाठी आपल्याला कधी कधी काय होतं, आपण टेबल जेव्हा पाठ करतो तर ते थोड्या दिवसानंतर ते आपण विसरून जातो, पण मग अशा पद्धतीने आपण ते स्वतःच बनवू शकतो. म्हणजे मग काय होतं, पाठ करण्याचं टेन्शनही नाही आणि जर फास्ट फास्ट करता येतं तर अगदी काही सेकंदात करू शकतो.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये दुसरा टेबल घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.